विद्यापीठाचा आज वर्धापन दिन संपन्न होत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की प्रचंड प्रमाणात विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि नागरिक जमलेले आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता. आता मी व्ह्यू चेंज करतो. आता थोड्या वेळां वेळातच सन्माननीय पाहुण्यांचे आगमन होणार आहे. तर मी व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. थोड्या वेळानंतर मी पुन्हा येईन.